मित्रांनो, एक मे हा आपण महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो, परंतु हा साजरा करण्या अगोदर महाराष्ट्र राज्याची निर्मिती कशी झाली, महाराष्ट्र दिन एक मेला का साजरा केला जातो, हे त्याचा इतिहास आणि महत्त्व जाणून घेणं गरजेचं आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाल्यानंतर आजचा महाराष्ट्र हा त्यावेळेस अस्तित्वात नव्हता. त्यानंतर महाराष्ट्रासाठी मराठी राज्य असावं यासाठी संयुक्त महाराष्ट्राची एक चळवळीची स्थापना झाली. या चळवळीच्या नुसार प्र के अत्रे, प्रबोधन ठाकरे, सेनापती बापट, शाहीर अमर शेख आणि कॉम्रेड डांगे यांचा या संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये एक सक्रिय सहभाग होता. या चळवळीसाठी अत्रे यांनी मराठा नावाचे दैनिक काढले. या चळवळीचा परिणाम म्हणून एकोणीसशे छप्पन्न साली राज्य पुनर्रचना कायदा झाला आणि या कायद्यानुसार भाषांच्या आधारे भारतातील राज्यांसाठी सीमा परिभाषित केल्या गेल्या आणि याचा परिणाम म्हणून मुंबई राज्य निर्माण झाले. परंतु मुंबई राज्यामध्ये मराठी, गुजराती, कच्छी आणि कोकणी भाषा या बोलल्या जात होत्या. म्हणून संयुक्त महाराष्ट्र समितीने मुंबई राज्याचे दोन राज्यामध्ये विभाजन करून महाराष्ट्राची मराठी बोलणाऱ्या लोकांचं महाराष्ट्र राज्य व्हावं ही मागणी केली. त्यालाच अनुसरून पंचवीस एप्रिल एकोणीसशे साठ रोजी भारतीय संसदेने लागू केलेला बॉम्बे पुनर्रचना कायदा एकोणीसशे साठनुसार या संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा परिणाम म्हणून महाराष्ट्र आणि गुजरात राज्याची निर्मिती झाली आणि हा कायदा एक मे एकोणीसशे साठ रोजी अंमलात आला. म्हणून महाराष्ट्र दिन हा एक मेला साजरा केला जातो. परंतु अजून एक महत्त्वाची गोष्ट, एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न दिवशी फ्लोरा माउंटनच्या परिसरामध्ये एक तणावाचं वातावरण होतं. रिझन होतं, राज्य पुनर्रचना आयोगानं महाराष्ट्राला मुंबई देण्याचं नाकारलं होतं, त्यामुळं मराठी माणसं चिडली होती. अनेक छोट्या मोठ्या सभांमधून ते निर्णयाचा निषेध करत होती. असाच एक कामगारांचा विशाल मोर्चा सरकारचा निषेध करण्यासाठी या फ्लोरा माउंटनजवळ आला. पोलिसांनी जबरदस्ती करून मोर्चा उधळून लावण्याचा प्रयत्न केला, लाठीचार्ज करण्यात आला, परंतु पोलिसांचे प्रयत्न अयशस्वी झाले. मुंबई राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांच्याद्वारे हा गोळीबार करण्याचा आदेश देण्यात आला आणि एकशे सहा आंदोलक हुतात्मे झाले. या हुतात्म्यांच्या बलिदानामुळे व मराठी माणसांच्या आंदोलनामुळे सरकारने नमते घेऊन एक मे इसवी सन एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना केली. हा एक मेच आपण या ठिकाणी महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो.
मिले सुर मेरा तुम्हारा, तो सुर बने हमारा, तो सुर बने।